आजचा एक एकदम सोपा गेम आहे. चार चौकोन आहे, चार चौकोनचे बनवायचे सहा चौकोन. एकदम सोपा माइंड गेम, जास्त डोकं लावायची गरज नाही, कोणीही करू शकतंय. एकदम सोपा गेम आहे. चार चौकोनचे बनवायचे आपल्याला सहा चौकोन. दोन काड्या यूज करायच्या, दोन काड्याच उचलायच्या आणि त्याच यूज करायच्यात आणि त्याचे बनवायचे आपल्याला सहा चौकोन. तुम्ही सुद्धा ट्राय करा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. चार चौकोन दिसतात, त्याचे बनवायचे आपल्याला सहा चौकोन. बघा कोण ट्राय करतंय, तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि कमेंट करा. प्रत्येकी दोन दोन चान्स आहे, ट्राय कर. एक, दोन, गलत आहे, चौकोन होते ते पण तोडून टाकले. चार चौकोनचे सहा चौकोन बनवायचे. दुसरा चान्स, फटाफट करायचा, टायमिंग कमी असतो. एक, दोन, मॅडमनं दिमाग भारी लावलाय. एक चौकोन करायचे आपले, चौकोन. ओके, तर हा एक चौकोन, हे चौकोन झाले नाही, हे चौकोन नाही. चार चौकोनचे सहा चौकोन करा आणि बक्षीस जिंका. आजचा एकदम सोपा गेम असल्यामुळं बक्षीस आपण ठेवलंय शंभर रुपयाचा, जास्त बक्षीस नाही, शंभर रुपयाचा बक्षीस आहे. आणि एंट्री फी पण कमी ठेवली आपण, एंट्री फी फक्त ट्वेंटी रुपीज. चार चौकोनचे बनवायचे सहा चौकोन. एक चान्स झाला तुझा, दुसरा तुला चान्स देतोय, याच्यामध्ये तू बक्षीस जिंकू शकते जर चारचे सहा चौकोन केले तर. एक, दोन, खूप चांगले प्रयत्न केलेत पण हे चौकोन झाले नाही, एक चौकोनच झाला याचा. आपल्याला सहा चौकोन करायचे, सहा चौकोन दिसते ते चार चौकोन बनवायचे सहा चौकोन. शंभर रुपयाचा बक्षीस आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा मित्रांनो, आणि तुम्ही सुद्धा कमेंट करा. चार चौकोनचे बनवायचे सहा चौकोन. मॅडमचा दुसरा चान्स, दुसरी संधी मॅडमची, शंभर रुपये जिंकायचा मोका आहे मॅडमला, मॅडम जिंकू शकतात. एक एक काडी उचलली मॅडमनी, दुसरी काडी उचलली, दुसरी काडी पण उचलली मॅडमनी आणि चॅलेंज पूर्ण केले मॅडमनी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. मॅडमनी सहा चौकोन बनवलेत. आज मॅडम जिंकल्यात. शंभर रुपयाचं बक्षीस सुद्धा जिंकलंय मॅडमनी. हे मॅडमचं शंभर रुपयाचं बक्षीस. मॅडमसाठी प्लीज लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हाच व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भावांना, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. प्लीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा, सपोर्ट करा मराठी माणसांना. Bye bye.
Bye.